महाराष्ट्रामध्ये साखर कामगारांच्या संघटनांचं जे फेडरेशन आहे, महासंघ, या फेडरेशनमध्ये जवळपास 30 ते 32 कारखान्यातील कामगारांच्या संघटना आहेत. या आजच्या मोर्चामध्ये सुमारे 25-26 कारखान्यातील कामगारांचे प्रतिनिधी आलेले आहेत. हा मोर्चा पुण्याच्या महानगरपालिका कामगारांच्या संघटनेपासून सुरू झाला आणि तो शिवाजीनगर बसस्थानकाकडनं या ठिकाणी साखर आयुक्त कार्यालयावर आता पोहोचलेला आहे. या मोर्चाने ज्या प्रामुख्याने मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांमध्ये महाराष्ट्रातील साखर कामगारांचं जवळपास 500 कोटीच्याही वर वेतनं थकलेली आहेत. ही वेतनं काही महिन्यापासून आहेत, काही वर्षापासून आहेत. कित्येक वर्षापासून या वेतनाच्या संबंधातलं कामगारांकडनं काम करून घेतलं पण वेतनं दिलेली नाहीत. तेव्हा ही 500 कोटी रुपयाची वेतनं ताबडतोबीने द्यावीत अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि सरकारचं म्हणणं असं आहे की या संबंधातलं कारखान्याकडे कुठलेही बॅलन्स नाही, हे पैसे आम्ही कुठून द्यायचे. आमचं म्हणणं त्या बाबतीतलं असं आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्रात किंवा देशभर एखादी नैसर्गिक आपत्ती येते, भूकंप होतो, वादळ होतं, अशा वेळेला सरकार काही मदत म्हणून त्या ठिकाणी पॅकेज देतं. आमच्या साखर कामगारांसाठी साखर ही जीवनावश्यक वस्तू आहे, ही वस्तू आम्ही तयार केलेली आहे. तेव्हा अशा वस्तूच्या निर्मितीमध्ये भागीदारी करणाऱ्या या कामगारांच्या थकीत वेतनासाठी त्यांनी विशेष असं नैसर्गिक आपत्ती आहे असं समजून पॅकेज दिलं पाहिजे.